आज दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी अग्रवाल भवन येथे भारतीय जनता पक्षाने निवडणूक आढावा बैठकीचे आयोजन केले होते. निवडणूक प्रभारी तथा केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे या अध्यक्षतेखाली इच्छुक उमेदवारांची जाचपडताळणी करण्यात आली होती. त्यात एका प्रभागासाठी 5 ते 6 उमेदवारांनी नगरसेवक नगरसेविका पदांसाठी अर्ज सादर केले होते. नगराध्यक्ष पदासाठी 5 ते 6 उमेदवार भाजपकडून इच्छुक आहेत. यावेळी रक्षाताई खडसे यांनी पत्रकार परिषदेत आपले मत मांडले असून येत्या 15 तारखेपर्यंत भाजपाचे उमेदवार जाहीर होणार असल्याचे सांगितले. यावेळी अग्रवाल भवन येथे नगर परिषद निवडणुकीसाठी आलेल्या इच्छुक उमेदवारांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. भाजपा पक्षाच्या निवडणूक आढावा बैठकीला जिल्हा निवडणूक प्रमुख तथा प्रदेशी महामंत्री विजय चौधरी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, विधानसभा प्रभारी अजय वसावे साहेब, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री एजाज शेख, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, तालुका अध्यक्ष सत्यानंद गावित यांच्यासह भाजपा पक्षाचे विविध आघाडी पदाधिकारी, निवडणूक इच्छुक महिला उमेदवार आदी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
स्वागत करते. जसं आता विजूभाऊंनी सांगितलं की इथे आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ते आदरणीय गावित साहेब आहे, विजूभाऊ आहे, आपले जिल्हाध्यक्ष मीनाताई, मी, सगळे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जी पक्षाने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे की आज आणि उद्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये इथे आपल्या नगर परिषद, नगरपालिका आहे, त्यांचं आढावा घेऊन सगळे उमेदवारांची ते इंटरव्ह्यू घ्यायचे होते आणि त्याच अनुषंगाने आज नवापूर शहरासाठी सगळ्या निवडणुकीची जी प्रोसिजर आहे, म्हणजे उमेदवारीची जी प्रोसिजर आहे, जे इच्छुक उमेदवार आहेत ती पार पडलेली आहे. सगळ्यांच्या मुलाखती आम्ही घेतलेल्या आहे. जे इच्छुक आहे प्रत्येक वॉर्डमध्ये आपण बघू शकतो की जवळपास प्रभाग 11 आहे आणि नगराध्यक्ष पकडून 23 जागा आहे आणि सॉरी 24 जागा आहे नगराध्यक्ष पकडून. आणि खूप चांगला रिस्पॉन्स प्रत्येक वॉर्डमध्ये बघायला मिळाला. महिलासुद्धा आहे इच्छुक खूप वॉर्डमध्ये. आणि जसं इथे विजूभाऊंनी सांगितलं की प्रत्येक वॉर्डसाठी, प्रत्येक जागेसाठी 5-5, 6-6 नावं आलेली आहेत. तर याच्यावरनं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीकडनं लढण्यासाठी उमेदवारांची संख्या ही जास्त आहे आणि त्याच अनुषंगाने मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये जेही भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार उभे केले जातील ते नक्कीच चांगल्या मताने निवडून येतील. आणि नगराध्यक्षासाठी सुद्धा जवळपास 6 ते 7 इथे मुलाखती आम्ही घेतलेल्या आहे आणि अतिशय चांगलं म्हणजे एक आपण म्हणू शकतो की जे निवडणुकीसाठी जे उमेदवार ज्या पद्धतीचे लागतात त्यांना त्या भागाची सगळी माहिती असणे, मतदारांबद्दल पूर्ण माहिती असणे, काय अडीअडचणी आहे त्या भागातलं, ह्या सगळ्या विषयांची माहिती असणारे सगळे उमेदवारांशी आज आम्हाला चर्चा करायला मिळाली. तर मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम मागच्या काही वर्षापासून इथं संघटनेच्या माध्यमातून जे सुरू आहे, तर हे लक्षात येतं की आज संघटना इथे मजबूत आहे, संघटनेच्या माध्यमातून काम लोकांपर्यंत झालेलं आहे, म्हणून उमेदवारांची संख्यासुद्धा ही वाढते आहे, म्हणजे इच्छुक उमेदवारांची संख्या पण वाढते. आता आम्ही सगळे कोर कमिटीचे मेंबर बसून वरच्या लोकांशी बोलून, म्हणजे प्रदेशाध्यक्षांशी वगैरे बोलून 11 किंवा 12 तारखेला फायनल उमेदवारांची नावं पुढे येतील.